नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. मित्रांनो, आज आहे तीस ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. तीस ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सचिन तेंडुलकर आपल्या कारकिर्दीतील शेवटचा रणजी सामना खेळला. हरियाणाविरुद्ध झालेल्या या सामन्यात सचिनने विजयी फटका मारला. एकोणीसशे पंच्याण्णव साली कॅनडातील क्वेबेक प्रांताने विभक्त होण्यासाठी घेतलेल्या सार्वमतात जनतेने पन्नास पॉईंट सहा टक्के विरुद्ध एकोणपन्नास पॉईंट चार टक्के मतांनी कॅनडातच राहण्याचा निर्णय दिला. एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी इस्तंबूलमधील बॉस्फेरस पूल पूर्ण झाल्यामुळे युरोप आणि आशिया जोडले गेले. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवाजी पार्कवर शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा तीस ऑक्टोबर या दिवशी झाला. एकोणीसशे पंचेचाळीस साली संयुक्त राष्ट्रांचे सदस्यत्व भारताला मिळाले, तो दिवस होता तीस ऑक्टोबर. लाहोर येथे सायमन कमिशनचा निषेध करणाऱ्या लाला लजपतराय यांच्यावर ब्रिटिश पोलिसांनी लाठी हल्ला केला, तो दिवस होता तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस. त्यातच पुढे सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचा अंत झाला. एकोणीसशे वीसमध्ये सिडनी येथे कम्युनिस्ट पार्टी ऑफ ऑस्ट्रेलियाची आजच्याच दिवशी स्थापना झाली. अर्जेंटिनाचा फुटबॉलपटू डिएगो मॅराडोना यांचा जन्म एकोणीसशे साठमध्ये झाला. केंद्रीय मंत्री व राज्यसभा खासदार प्रमोद महाजन यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये तीस ऑक्टोबर या दिवशी झाला. भारतीय भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा जन्म एकोणीसशे नऊमध्ये झाला. बंगाली साहित्यिक आणि संदेश या लहान मुलांच्या मासिकाचे संस्थापक चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रॉय यांचे वडील सुकुमार रॉय यांचा जन्म अठराशे सत्त्याऐंशीमध्ये झाला. अमेरिकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष आणि पहिले उपराष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स यांचा जन्म सतराशे पस्तीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. उद्योगपती अरविंद मफतलाल यांचे निधन दोन हजार अकरामध्ये तीस ऑक्टोबर या दिवशी झाले. लेखक व दिग्दर्शक श्रीराम बेडेकर यांचे निधन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाले. प्रभाकर नारायण उर्फ भाऊ पाध्ये या लेखक, पत्रकार व कामगार संघटनेचे कार्यकर्ते यांचे निधन एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाले. केंद्रीय मंत्री सरदार स्वर्णसिंग यांचे निधन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाले. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते पद्मश्री दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते व्ही शांताराम यांचे निधन एकोणीसशे नव्वद साली झाले, तर चित्रपट अभिनेता विनोद मेहरा यांचेही निधन एकोणीसशे नव्वदमध्ये तीस ऑक्टोबर या दिवशी झाले.
ग मित्रांनो, हे होते तीस ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.